प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लाल इश्क भाग तीन. गाथा सकाळी ब्रेकफास्टची तयारी करत होती. रेवा आणि ती दिवसभर बाहेर असल्यामुळे दोघीही आळीपाळीने काम करत होत्या. कारण त्यांना मनासारखी घरकाम करणारी बाई भेटत नव्हती. पण सध्या रेवा कामात बिझी असल्यामुळे घराची जबाबदारी गाथावर पडली होती. डोअरबेल वाजली तशी गाथा वैतागली. रेवा रात्री उशिरा घरी आल्यामुळे अजूनही झोपली होती. तिने दरवाजा ओपन केला. समोरच्या व्यक्तीला पाहून तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. दादा तू? गाथाने त्याला मिठी मारली. पार्थ हा रेवाचा धाकटा भाऊ होता, जो मुंबईमध्येच राहत होता आणि अधूनमधून दोघींना भेटायला येत होता. बरेच दिवस झाले आलो नव्हतो म्हणून तुमचे हाल हवा विचारण्यासाठी आलो होतो. सध्या मुंबईमध्ये गरमी खूप आहे. पार्थ आत आला. तू तर बोलूच नको. मुंबईमध्ये असूनसुद्धा तुला आमच्यासाठी वेळ नसतो. मला माहीत आहे तू सध्या कुठे बिझी असतो ते. गाथा म्हणाली. हे माझी आई शांत बस. दीने ऐकलं तर माझा जीव घेईल. बाय the way, Hitler दी कुठे आहे? पार्थने विचारले. ती झोपली आहे. रात्री उशिरा आली होती. तू बस, मी ब्रेकफास्ट देतो. गाथा किचनमध्ये गेली तसं पार्थने रेवाचा डोअर नॉक केला. उठा दी, सूर्यदेवचे आगमन झाले आहे. तुम्ही उठला नाहीत तर त्यांना राग येईल आणि पुन्हा ते कधीच उगवणार नाही. पार्थ जोरात दरवाजा ठोकत होता तशी रेवा वैतागत बाहेर आली. काय आहे, तुला घरी येण्यासाठी हीच वेळ मिळते का? झोप खराब केली माझी. रेवा बाहेर येऊन बसली.
मला थोडी ना स्वप्न पडलं होतं की तुम्ही झोपले आहात. पार्थने म्हणाला तशी गाथा बाहेर आली. हे घे गरमागरम पोहे आणि ही तुझी स्ट्राँग कॉफी, जी घेतल्याशिवाय तुझी झोप उडणार नाही. गाथाने रेवाच्या हातात कप दिला. सॉरी राणी, तुला घरकामात माझी अजिबात हेल्प होत नाही. त्यामुळे मी ठरवलं आहे की आपण एखादी मेड अपॉइंट करू. म्हणजे तुझी दगदग होणार नाही. रेवाला मनापासून गिल्ट वाटत होतं, पण तिचाही नाईलाज होता. असं बोलून तू मला परकं करत आहे. बघ ना दादू ही कशी बोलते. हिला जबरदस्ती रेंट द्यावं लागतं, नाहीतर तिने पण घेतलं नसतं. त्यात घरातील संपूर्ण खर्चही स्वतः करते. त्यात माझ्यासाठी अगदी दिलखुलासपणे शॉपिंग करणार ते वेगळे आणि गिफ्ट तर विचारू नको. त्या बदल्यात मी थोडंसं काम केलं तर काय बिघडलं? असं जर असेल तर मला नाही राहायचं इथे. गाथा गाल फुगवत म्हणाली. आमची दी आहेच गोड, ती मलासुद्धा किती जीव लावत असते. पार्थ तिचा हात हातात घेत म्हणाला. तुमच्याशिवाय मला दुसरं आहे तरी कोण? हा पण एखादा बॉयफ्रेंड भेटल्यानंतर सांगता येणार नाही, म्हणून जास्त अपेक्षा करणं सोडून द्या. रेवा म्हणाली तसे दोघेही हसायला लागले. गाथाने आपलं आवरलं आणि कॉलेज जाण्यासाठी निघाली. सध्या कॉलेजमध्ये इव्हेंट सुरू होते, पण तिला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. ती फक्त आपल्या स्टडीवर फोकस करणार होती. ऑफिसमध्ये जे काही व्हायचे ते कैवल्य जसेच्या तसे अक्कासाहेब आणि दुर्वेश यांना येऊन सांगत होता. ज्याची भनक इंद्रजितला अजिबात नव्हती. त्याच्याच फॅमिलीमधील माणसं त्याच्यामागे कारस्थान करत होती, ज्यापासून तो अनभिज्ञ होता. आज ऑफिसमध्ये इंद्रजितसोबत कैवल्यचे जे काही बोलणं झालं ते जसंच्या तसं त्याने अक्कासाहेबांच्या कानावर घातलं तशा अक्कासाहेबांच्या मुठी आवळल्या गेल्या.
त्या शंतनू पाटलाचं जे काही करायचं असेल ते लवकर करा. त्याच्यामुळे सरनोबत खानदानाची इज्जत मातीमोल झाली आहे. म्हणून आम्हाला चार लोकांची बोलणी ऐकावी लागतात. अक्कासाहेब फणकणाऱ्या म्हणाल्या.
इंद्रजित
इंद्रजीत असताना आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. त्याच्या मनामध्ये आपण जी ठिणगी टाकली होती त्याचं रूपांतर वणव्यामध्ये झालं आहे. तो सहजासहजी शांत बसणार नाही. कैवल्य म्हणाला. पण दुर्वेश आपल्याच विचारात
मग्न होते. तुम्ही इंद्रजितच्या जीवावर जास्त उड्या मारू नका. कारण दादा अजून जिवंत आहे. त्याने जर इंद्रजितचे मन वळवलं तर आपल्या हातामध्ये काहीही राहणार नाही. आपल्याला चालता भुई कमी होईल. दुर्वेश म्हणाला तशा अक्कासाहेब चिडल्या. तुमच्या जिभेला काही हाड? हा राजपाट मिळवण्यासाठी आपण कित्येक जणांची आहुती दिली आहे हे विसरू नका. आम्ही कितीही वाईट असलो तरी इंद्रा आम्हाला मुलापेक्षा कमी नाही. आम्हाला फक्त राजपाट हवा असता तर आम्ही त्याची वेळ इंद्राला आल्यापासून दूर केलं असतं. पण तो सरनोबत खानदानाचा एकुलता एक वारीस आहे. आम्हाला काहीही करून त्याला जपायचं आहे. अक्कासाहेब चिडल्या होत्या. पण त्यांचं असं बोलणं कैवल्यला अजिबात आवडलं नव्हतं. कारण इंद्रजितमुळे त्याच्यावर सरनोबत खानदानाची चाकरी करण्याची वेळ आली होती. अक्कासाहेब यांना स्वतःचा मुलगा नसल्यामुळे आपल्याला अडॉप्ट करतील ही वेडी आशा खूप आधीपासून कैवल्यच्या मनात होती.
ते
म्हणून तो त्यांच्या नजरेत चांगला वागत होता. पण इंद्रजित असता हे शक्य नाही हे कैवल्य जाणले होते. कारण अक्कासाहेबांना सरनोबत खानदानाचं रक्त हवं होतं जे इंद्रजितच्या नसानसात वाहत होतं. त्यामुळे मनात असूनही त्या इंद्रजितला अंतर देऊ शकल्या नाही. इंद्रजित सकाळी तयार होऊन बाहेर आला. त्याची नजर समोर गेली आणि कधीही न हसणाऱ्या इंद्रजितच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल आली. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाई. रक्षाने त्याच्या डोक्यावर टिळक लावला. तुझ्या लक्षात होतं तर? इंद्रजितने विचारले. काहीही काय भाई, भाईचा वाढदिवस आणि रक्षाबंधन या दोन गोष्टी मी कधीही विसरणार नाही. माझ्या दादाला माझं आयुष्य लाभू दे. रक्षा म्हणाली. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तुझं आयुष्य अनमोल आहे. उलट माझ्या लाडक्या बहिणीला माझ्या वाट्याचं सुख मिळू दे.
इंद्रजित तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. रक्षा ही अक्कासाहेबांची धाकटी मुलगी होती. पण मनाने अगदी निर्मळ व सालस. तिच्यामध्ये आपल्या आईवडिलांचा एकही वाईट गुण नव्हता. महत्त्वाचं म्हणजे तिचा इंद्रजितवर भारी जीव होता. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इंद्रा. यशोवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. अक्कासाहेबांनी. तसा तो त्यांच्या पाया पडला. आज रात्री आम्ही पार्टी दिली आहे. आजचा दिवस आम्हाला अगदी खास करायचा आहे. तुझी प्रगती अख्ख्या जगाने पाहू दे. दुर्वेश त्याला मिठी मारत म्हणाला. तुम्हाला माहीत आहे ना मला पार्टीमध्ये इंटरेस्ट नाही. उगाच टाईम वेस्ट होतो. इंद्रजित म्हणाला. तुमच्यामुळे आम्हाला एन्जॉय करता येत असेल तर काय हरकत आहे. ऑलरेडी तयारी झाली आहे. तुम्हाला फक्त केक कट करायचा आहे. रक्षा म्हणाली. तितक्यात त्याच्या कॉलची रिंग वाजली. त्याने कॉल रिसीव्ह केला. पलीकडून एक व्यक्ती बोलत होती जे ऐकून इंद्रजितच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्याने रागातच कॉल कट केला. कैवल्य गाडी काढ. इंद्रजितच्या आवाजाची पट्टी ऐकून सर्वजण समजले होते की नक्कीच काहीतरी झाले आहे. कॉलेजमध्ये गॅदरिंग असल्यामुळे मुलांची धमाल उडाली होती. त्यांनी कॉलेजच्या पटांगणामध्ये मोठा स्टेज उभारला होता आणि नेहमीप्रमाणे दीक्षाचा ग्रुप परफॉर्म करत होता. लाऊड म्युझिकवर स्टुडंट्सचे पाय थरकत होते. स्टेजच्या फ्रंट साईडवर दीक्षा हातामध्ये माईक घेऊन सिंगिंग आणि डान्स करत होती. दीक्षाला आधीपासून डान्सची आवड होती. पण आतापर्यंत तिने कधीही परफॉर्मन्स केला नव्हता. पण हे शेवटचं वर्ष असल्यामुळे ती स्वतःला रोखू शकली नाही. त्यामुळे ती आपल्याच धुंदीत डान्स करत होती.
एकापाठोपाठ अशा दोन मर्सिडीज गेटच्या आतमध्ये आल्या. तसा एका गाडीतून इंद्रजीत रागात खाली उतरला. आजूबाजूला मुलांची भयंकर गर्दी होती. पण त्याला या सर्वांशी काहीही घेणंदेणं नव्हतं. त्याने आपल्या हातच्या स्लीव्ह फोल्ड केल्या व तसाच गर्दीतून वाट काढत स्टेजच्या दिशेने निघाला. यावेळी त्याचा पारा चांगलाच चढला होता.
गाथा
स्टेजच्या फ्रंट साईडवर उभी राहून टाळ्या वाजवत होती. तिच्यासोबत तिच्या काही मैत्रिणीसुद्धा होत्या. परफॉर्मन्स चांगलाच रंगात आला होता. त्यामुळे स्टुडंट्स बेधुंद झाले होते. गाथाला कोणाचा तरी जोरात धक्का लागला. तिने वळून पाहिले पण तोपर्यंत ती व्यक्ती स्टेजवर चढली होती. इंद्रजीत वाऱ्यासारखा आला व दिशाच्या हातातील माईक घेऊन खाली आपटलं तसे स्टुडंट्स जागीच स्तब्ध झाले. त्यानंतर त्याने स्टेजवर तोडफोड करायला सुरुवात केली. त्यामुळे सर्व मुलं घाबरली होती. दीक्षा तर भीतीने थरथरत होती.
तशी
इंद्रजीतची जळजळीत नजर तिच्यावर पडली आणि त्याने दीक्षाचा हात पकडला व तिला स्टेजवरून खाली घेऊन जाऊ लागला. तो नक्की कोण होता याची कोणालाही कल्पना नव्हती. पण तो नक्कीच कोणीतरी खास असणार हे सर्वांना माहीत पडले होते. हे यू, कोण आहेस तू? आमच्या कॉलेजमध्ये येऊन दादागिरी करतो? हात सोड तिचा. वैभव, कॉलेजमधील स्टुडंट जो दीक्षाचा फ्रेंड होता तो पुढे आला. त्याला पाहून इंद्रजीतच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याने कसाबसा स्वतःवर कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न केला. स्टॉप it वैभव, तू मध्ये पडू नको.
को.
दीक्षाला पुढचं मरण दिसत होते. तुला घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. अशा मुलांना कसं सरळ करायचं हे मला चांगलंच माहीत आहे. वैभव बॉडीबिल्डर असल्यामुळे त्याला स्वतःवर जास्तच गर्व होता. त्यात मुलींवर इम्प्रेशन पडण्याची तो एकही संधी सोडत नव्हता. त्याने रागामध्ये इंद्रजीतची कॉलर पकडली आणि बास, इंद्रजीतने मागचा पुढचा विचार न करता वैभवला बेदम मारायला सुरुवात केली. हा प्रकार पाहून स्टुडंट्स चांगलेच घाबरले होते. माझ्या कॉलरवर हात टाकतो, तुझी इतकी हिंमत? इंद्रजीत अक्षरशः त्याला पायाने तुडवत होता. हा असाच मारत राहिला तर तो मरून जाईल. हा कॉलेज स्टाफ कुठे मेला आहे? गाथाची मैत्रीण श्रद्धा म्हणाली. पण त्या मुलाचं असं मारणं गाथाला अजिबात आवडलं नव्हतं. कारण वैभव चुकीचं असे काहीच म्हणाला नव्हता. प्लीज थांबवा त्याला, नाहीतर तो मरून जाईल. गाथा चांगलीच घाबरली होती. कारण वैभव रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता. जे पाहून तिचे हातपाय थंड पडले होते. मी कॉलेज मॅनेजमेंट यांना कंप्लेंट केली होती पण ते काहीच ॲक्शन घेत नाही. माहीत नाही का नमुना कोण आहे?
एक स्टुडंट.
नुकताच प्रिन्सिपलच्या ऑफिसमधून आला होता. तशी गाथाची सहनशक्ती संपुष्टात आली. तिला काहीही करून वैभवला वाचवायचे होते. कारण त्याला पाहून तिला कोणाची तरी आठवण येत होती. तू माझी कॉलर पकडली त्याचे परिणाम काय होतील हे माहीत आहे तुला? इंद्रजीतने त्याला मारण्यासाठी पंच उगारला तसं कोणीतरी त्याचा हात हवेत पकडला. आजपर्यंत इंद्रजीतचा हात पकडण्याची हिंमत कोणीही केली नव्हती. मग असं कोण होतं जे त्याला चॅलेंज करत होतं? त्याने तसाच तिचा हात झटकला आणि तिचा चेहरा न पाहता तिचे केस पकडत तिला जवळ ओढले. इंद्रजीतची जळजळीत नजर गाथाच्या नजरेत गढून गेली. यावेळी दोघांचे चेहरे एकमेकांच्या अगदी जवळ होते. इंद्रजीत एक आग होता ज्याच्या जवळ जाण्याचं धाडस आजपर्यंत कुणीही केलं नव्हतं. कारण ही धगधगती आग कोणालाही सहन करण्यापलीकडे होती. त्याची एखाद्याचा खात्मा करणाऱ्या नजरेला नजर देण्याचं सामर्थ्य आजपर्यंत एकाही मुलीने केलं नव्हतं. पण आज पहिल्यांदा त्याची ती नजर गाथाच्या नजरेला भिडली होती. त्याच्या नजरेत असणारी धगधगती आग आणि तिच्या नजरेत असणारा अखंड समुद्र ज्याचं मिलन झालं होतं. ज्यामुळे ती आग कुठेतरी विझण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्यातले शांत आणि निर्मळ भाव
त्याचा दाह कमी करू पाहत होते. पण इंद्रजीतच्या मनातील भावना खूप आधीच मरून गेल्या होत्या. त्यामुळे गाथाच्या डोळ्यातील गहिरे भाव त्याच्या समजण्यापलीकडे होते. आणि असेही त्याला मुलींचा भयंकर राग येत होता. त्यामुळे तिच्या नजरेची जादू त्याच्यावर चालणार नव्हती. प्लीज नका ना मारू प्लीज. गाथाच्या ओठांची थरथर त्याला जाणवली. ती प्रचंड भेदरलेली वाटत होती. त्यामध्ये त्याचा अशा जवळ येण्याने तिचं संपूर्ण अवसान गळून गेलं होतं. सोडा तिला. मी तुझ्यासोबत यायला तयार आहे.
मला
कोणताही तमाशा नको आहे प्लीज. दीक्षा त्याच्यासमोर हात जोडत कारण तिला इंद्रजीतचा राग चांगलाच माहीत होता. त्याची जळजळीत नजर पुन्हा एकदा गाथावर पडली. त्याने तसेच तिच्या केसांना धरून तिला आपल्यापासून दूर ढकललं. तशी गाथा खाली पडणार तिची मैत्रीण श्रद्धा पुढे आली आणि तिने दोन्ही हातांनी गाथाला सावरलं. इंद्रजीतने दीक्षाचा हात पकडला व तिला घेऊन निघाला.
काय
विचित्र माणूस आहे. एखाद्या मुलीसोबत कसं वागायचं हे सुद्धा त्याला समजत नाही.
हीच
क्रूल हार्ट पर्सन. श्रद्धाला त्याचा भयंकर राग येत होता. पण इथे गाथाची अवस्था बेजार झाली होती. ती अजूनही भीतीने थरथरत होती. काही स्टुडंट्स पुढे आले आणि वैभवला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. श्रद्धाने तिला व्यवस्थित बसवलं व पाणी पाजलं. शांत हो गाथा. वैभवला काहीही होणार नाही. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहे. श्रद्धा तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण गाथाची मनस्थिती अजिबात स्थिर नव्हती. कोण होता तो? आपल्याच कॉलेजमध्ये येऊन दादागिरी केली तरी मॅनेजमेंटने काहीच ॲक्शन घेतली नाही. एक स्टुडंट म्हणाला. तसा विक्की पुढे आला. कारण त्या मुलाबद्दल त्याला सर्व काही माहिती होती. तो इंद्रजीत सरनोबत आहे. सरनोबत अख्खा मुंबईमध्ये फेमस आहेत. या खानदानाचा तो एकमेव वारीस आहे. तो आपल्या वयामध्ये असताना सरनोबत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा सीईओ झाला होता. तेही स्वतःच्या हिमतीवर.
त्याच्यासोबत
त्याच्यासोबत दुश्मनी तर सोडा, दोस्ती करायलाही लोक दहा वेळा विचार करतात. त्यामुळे त्याच्या वाट्याला कोणीही जात नाही. आज जर कॉलेजने चुकून जरी ॲक्शन घेतली असती तर उद्या हे कॉलेज इतिहासजमा झालं असतं. म्हणून मॅनेजमेंटने काही ॲक्शन घेतली नाही. विक्कीने माहिती पुरवली. त्यातील बऱ्याच मुलांनी सरनोबतचे नाव ऐकलं होतं. पण दीक्षा नक्की कोण आहे हे विक्की सोडला तर कोणालाही माहीत नव्हतं. कारण तिने आपली खरी ओळख सर्वांपासून लपवून ठेवली होती. आज गाथाला स्वतःचा भूतकाळ सारखा आठवत होता. ज्यापासून ती इतके वर्षे पळत होती. म्हणून तिच्या हृदयाची धडधड वाढली होती जी काही केल्या कमी होणार नव्हती. इंद्रजीत तसाच रागामध्ये दीक्षाला घेऊन घरी आला. यावेळी सर्वजण हॉलमध्ये बसले होते. त्याने तसेच दीक्षाला अक्कासाहेबांच्या दिशेने ढकललं. तशी ती पडता पडता वाचली. काय झाले इंद्रा? तुम्ही अचानक कुठे गेला होता? अक्कासाहेबांनी विचारलं. सरनोबत खानदानाची इज्जत चव्हाट्यावर पडली होती. तीच आणायला गेलो होतो. इंद्रजीतची जळजळीत नजर दीक्षावर पडली तशी ती घाबरली.
तशा
अक्कासाहेब समजून गेल्या की नक्कीच काहीतरी झालं आहे. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जबाबदारीने वागायला शिका. तुम्ही सरनोबत आहात हे विसरू नका. अक्कासाहेब तिच्यावर चिडल्या.
मी
चुकीचं असं काहीही केलं नाही. मला जगण्याचं स्वातंत्र्य आहे. मी माझ्या इच्छा मारू शकत नाही. दीक्षा कशीबशी म्हणाली. तशा इंद्रजीतने हाताच्या मुठी आवळल्या. या घरात तुमची प्रत्येक इच्छा वेळेच्या आधी पूर्ण झाली आहे. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची पाबंदी नाही. फक्त घराण्याची अब्रू राखा इतकीच आमची अपेक्षा आहे. रक्षाला बघा. ती पण तुमचीच बहीण आहे. त्यात तुमच्यापेक्षा लहान आहे. तरी ती जबाबदारीने वागते. जरा स्वतःकडे पहा. काय ते कपडे? सरनोबत खानदानातील मुलींना असं वागणं शोभत नाही. अक्कासाहेब तिच्यावर चांगल्याच उखडल्या होत्या. आता मी कपडे पण तुम्हाला विचारून घालायला हवे का? मलाही मॉडर्न मुलीसारखं राहायला आवडतं.
फक्त तुमच्यामुळे माझे सिंगर अँड डान्सर बनण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. फक्त तुमच्यामुळे मी माझ्या इच्छा मारल्या आहेत. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की मला सरनोबत नाव मिरवण्याची हौस नाही. मी माझी स्वतंत्र राहते. पण तुम्हाला ते नको आहे.
दीक्षा
बोलायला ऐकणारी नव्हती. जे काही घरामध्ये सर्वांना माहीत होतं. खबरदार पुढे एक शब्द जरी उच्चारला तर. ज्या दिवशी तुझा जन्म सरनोबत खानदानामध्ये झाला त्याच दिवशी त्या खानदानाची इज्जत तुमच्या खांद्यावर आली होती. जोपर्यंत तू या घरामध्ये आहे तुला ती सांभाळावी लागेल. तोपर्यंत तुझी सुटका नाही हे लक्षात ठेव. ज्या दिवशी तुझं लग्न होईल त्या दिवशी तुम्हाला जसं वागायचं आहे तसं वागा. मी काहीही म्हणणार नाही. इंद्रजित आता चांगलाच पिसाळला होता. त्याच्या कोणत्याही प्रश्नाला प्रत्युत्तर करण्याचं धाडस ना अक्कासाहेबांमध्ये होतं नाही दुर्वेशमध्ये होतं. म्हणून दोघेही शांत झाले होते. पण दीक्षा पुढे काही बोलणार तसं अक्कासाहेबांचा जोरदार हात तिच्या गालावर पडला. पुढे एक शब्द जरी म्हणाली तर याद हजारदा सांगितलं आहे की या घराची कर्ता करविता इंद्र आहे.
राख
या घरचे निर्णय घेण्याचा अधिकार त्याला आहे. तो जे म्हणेल तेच तुम्हाला करावं लागेल. कारण तोच या घराण्याचा एकमेव वारसदार आहे आणि आमच्या नंतर तोच या घराची धुरा सांभाळणार आहे. आधी आतमध्ये जा आणि तो अवतार नीट करा. रक्षा तिला आमच्या डोळ्यासमोरून घेऊन जा. अक्कासाहेब तिच्यावर चांगलीच चिडली होती. तशी रक्षा तिला आतमध्ये घेऊन गेली.
दीक्षाचं
वागणं दिवसेंदिवस बेताल होत चाललं होतं. जे अक्कासाहेबांच्या नजरेतून सुटलं नव्हतं. पण काय करणार? दीक्षा त्यांची पोटची मुलगी होती म्हणून मनात असूनही ते कठोर वागू शकत नव्हते. पण आता त्यांना काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावीच लागणार होती. त्याशिवाय दीक्षाच्या वागण्याला आळा बसणार नव्हती. संध्याकाळी गाथा घरी आली. रेवा एका पार्टीची अरेंजमेंट करण्यासाठी बाहेर गेली होती. गाथाची काहीच खाण्याची इच्छा नव्हती म्हणून ती बेडरूममध्ये गेली व तशीच पडून राहिली. आज जे काही झालं होतं तो प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. ती आधीपासूनच मनाने हळवी होती. त्यामध्ये रक्त पाहिल्यावर तिला भीती वाटत होती. पण तो मुलगा दिसायला किती हँडसम होता पण त्याचे डोळे तिला आठवले तर भीती वाटत होती. तिच्या फोनची रिंग वाजली. कॉल रेवाचा होता. हॅलो रेवा, तू कधी येणार आहेस? गाथाने विचारलं. उशीर होणार आहे कारण आठ वाजता बर्थडे पार्टी आहे. त्याची अरेंजमेंट करायची आहे. पार्टीची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. ती झाल्याशिवाय मला हलता येणार नाही. मी काय म्हणते गाथा, तू माझ्या मदतीला आली असती तर बरं झालं असतं. माझी असिस्टंट आज आलेली नाही. रेवा रिक्वेस्ट करत म्हणाली. माझी कुठेच जाण्याची इच्छा नाहीये. मी घरी आराम करते. गाथा म्हणाली. मी पाहते आजकाल तू आळशी होत चालली आहे. घरी एकटी बसून बोर होण्यापेक्षा मला मदत कर. हवं तर उद्या कॉलेजला दांडी मार. मी पण उद्या सुट्टी घेणार आहे. आपण दोघी मस्त दिवसभर आराम.
आधीच.
हायक्लास लोकांचे नखरे माझ्या डोक्यात जातात. आठ वाजता पार्टी सुरू होणार आहे. तू त्याआधी येण्याचा प्रयत्न कर. म्हणजे मला मदत तरी होईल. असं बोलून गाथाच्या उत्तराची अपेक्षा न पाहता रेवाने कॉल कट केला. तशी गाथा वैतागली. आधीच सकाळच्या प्रसंगाने तिला काहीच सुचत नव्हतं. पण रेवाची ऑर्डर म्हणजे तिला जावं लागणार होतं. नाहीतर तिने गाथाचा जीव खाल्ला असता. ती तशीच वैतागत उठली आणि तयार होण्यासाठी निघून गेली. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.